आठ मार्चलाच महिला दिन का साजरा केला जातो? असं काय घडलं होतं की आठ मार्चलाच महिला दिन साजरा करतात? चला तर पाहूया त्याविषयी व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आंतरराष्ट्रीय महिला दिन याविषयी माहिती सांगणार आहे. आज जगभरात आंतरराष्ट्रीय महिला दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी महिलांवर शुभेच्छांचा वर्षावही होतो. परंतु आठ मार्चला महिला दिन का साजरा करतात, त्याची कारणे काय, तो दिवस आपण कसा सेलिब्रेट करू शकतो याविषयी आपण माहिती पाहूया. सध्याच्या काळात महिला या प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर आहेत. प्रत्येक क्षेत्रात त्यांनी प्रगती केलेली आहे. परंतु एकोणीसशे आठमध्ये सुमारे पंधरा हजार महिलांनी एक मोर्चा काढलेला होता न्यूयॉर्क सिटीमध्ये. यामध्ये अशा मागण्या होत्या की कामाचे तास कमी केले जावेत, वेतन वाढवले जावे. अशा बऱ्याच मागण्यांमध्ये एक अशी मागणी होती की त्यामध्ये महिलांना मताचा अधिकार देण्यात यावा ही मागणी होती. अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी संघर्ष होत होता. महिला आपल्या हक्कांसाठी झगडत होत्या. एकोणीसशे दहामध्ये एका आंतरराष्ट्रीय परिषदेत क्लारा झेटकेन यांनी एक प्रस्ताव मांडला होता, तो म्हणजे वर्षामधील एक दिवस हा आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जावा. या प्रस्तावाला सर्वांनी मान्यता दिली. परंतु महिला दिन साजरा करण्याची सुरुवात ही एकोणीसशे पंच्याहत्तर साली झाली. महिलांविषयी सन्मान, आदर व्यक्त करणे हा या दिनाचा मुख्य हेतू होता. भारतामध्ये मुंबईत सर्वप्रथम आठ मार्च एकोणीसशे त्रेचाळीस रोजी जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. पुढे एकोणीसशे पंच्याहत्तर हे वर्ष युनोने जागतिक महिला दिन वर्ष म्हणून घोषित केले आणि त्यानंतर आता सरकारी व खाजगी कार्यालयात आणि इतरही ठिकाणी जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी कर्तृत्ववान महिलांचा सत्कार केला जातो. परंतु आपण हे लक्षात घेतले पाहिजे की आठ मार्च या दिवशी महिलांना आदर देणे किंवा त्यांचा सत्कार करणे तसेच महिलांना शुभेच्छा देणे हा एकच दिवस महिला दिन म्हणून साजरा न करता सदैव आपण सर्वांनी महिलांच्या सुरक्षतेसाठी प्रयत्न केला पाहिजे. महिलांचे सशक्तीकरण ही बाब आपल्या समाजासाठी खूप महत्त्वाची आहे. तसेच महिलांवर होणारे अन्याय, अत्याचार होऊ न देणे यासाठी सर्वांनी पुढे येऊन प्रयत्न केले पाहिजेत. महिला दिन तुम्ही या पद्धतीने साजरा करू शकता. महिला दिनाच्या दिवशी तुम्ही घरातील महिलांसाठी घरामध्ये छोटेसे डेकोरेशन करून, केक कटिंग करून, एक फुलांचा छोटासा बुके देऊन तिला महिला दिनाच्या शुभेच्छा देऊ शकता. तसेच तिला आनंद मिळेल, ती खुश होईल अशा पद्धतीने तिच्यासोबत तो दिवस आनंदाने साजरा करू शकता. महिला दिनाच्या दिवशी जर तुम्ही घरातील महिलांसाठी तिला आराम मिळावा म्हणून घरातील एखादं छोटंसं तिचं कामही करू शकता. तिला आराम मिळावा त्या दिवशी, त्यातून तिला आनंद मिळेल व ती तो दिवस आनंदाने साजरा करेल. कारण महिलांना कधीच सुट्टी नसते, त्यांना सदैव घरातील कामे करावीच लागतात. तसेच पुरुषांचे नसते, त्यांना आठवड्यातून एक दिवस तरी सुट्टी असते. परंतु महिला जर जॉबवर जात असेल तर त्या महिलेला घरातील कामे तसेच बाहेर गेल्यावर तेथील कामे असे दिवसभर काम असते. त्यामुळे निदान महिला दिनाच्या दिवशी तरी पुरुषांनी तिला आनंद मिळावा, आराम भेटावा यासाठी घरातील काही कामे केली पाहिजेत, तिला आदर दिला पाहिजे, तिची काळजी घेतली पाहिजे. तिच्यावर कोणताही अन्याय होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. या जर सर्व नियमांचे पालन केले तर खरोखर महिला दिन साजरा केल्याचे आपल्याला समाधान मिळेल. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.